नमस्कार, सत्तावीस डिसेंबरच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. सावकाळसीम गावात गटारीत आढळले मृत अर्भक, yawal police ठाण्यात गुन्हा दाखल. सातोद रस्त्यावरील गुरांसाठी साठवण करून ठेवलेल्या कडबा कुट्टीला आग, सुमारे साडेचार लाखाचे नुकसान. yawal शहराबाहेर राज्यमार्गावर तेहतीस केव्ही उच्च दाबाची तार तुटल्याने मोठी दुर्घटना टळली, अर्धा तास वाहतूक खोळंबली. sakali गावात कल्याण मटका नावाचा सट्टा खेळवणाऱ्यावर yawal पोलिसांची कारवाई, एकाविरुद्ध गुन्हा दाखल. सांगवी बुद्रुक येथील शेतकऱ्याला एकाची शेतपिकाचे नुकसान करण्याची धमकी, yawal police ठाण्यात तक्रार. yawal येथील श्री दत्त मंदिरात श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात संपन्न, दर्शनाकरिता भाविकांची झाली गर्दी. मनवेल येथे श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात भाविक भक्तांनी केली साजरी. yawal येथील श्री तारकेश्वर महादेव मंदिरात सुरू असलेल्या अखंड ओम नमः शिवाय जपाची सांगता. तर yawal येथील शेख कुटुंबात साखरपुड्यातच पार पडला निकाह, समाजापुढे ठेवला आदर्श. आता बघूया सविस्तर घडामोडी. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेट वस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून. सावखेडा सीम या गावात गटारीत अनैतिक संबंधातून गर्भपात करून फेकलेले अर्भक मिळून आले आहे. हा प्रकार निदर्शनास येताच तातडीने पोलिसांना माहिती देण्यात आली व मृत अर्भक हे गटारीतून काढून वैद्यकीय तपासणीकरिता जळगाव पाठवण्यात आले आहे. तर या प्रकरणी yawal police ठाण्यात अज्ञात महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावखेडा सीम तालुका yawal या गावात गटारीमध्ये पाणी तुंबले होते. तेव्हा गटारीत पाहणी केली असता तेथे एक स्त्री जातीचे अर्भक मृतावस्थेत मिळून आले. अनैतिक संबंधातून गर्भपात करून सदर अर्भक हे गटारीत फेकल्याचे समोर आले असून हा प्रकार उघडकीस येताच yawal पोलिसांना माहिती देण्यात आली. yawal पोलिसांचे पथक गावात गेले आणि त्या स्त्री जातीच्या मृत अर्भकास ताब्यात घेतले व वैद्यकीय तपासणीकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात पाठवण्यात आले. तर या प्रकरणी yawal police ठाण्यात police पाटील पंकज बडगुजर यांच्या फिर्यादीवरून अज्ञात महिलेने अनैतिक संबंधातून गर्भपात करून अर्भक हे गटारीत फेकून त्याची हत्या केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police नाईक वसीम तडवी करीत आहे.
yawal शहरातील सातोद रस्त्यावर दूध व्यवसाय करणाऱ्या एका शेतकऱ्याने गुराढोरांसाठी साठवण करून ठेवलेल्या कळबा कुट्टीला अचानक आग लागली. या आगीत तब्बल साडेचार लाखाची कळबा कुट्टी जळून खाक झाली आहे. नगरपालिकेच्या अग्निशमन बंबाने तातडीने घटनास्थळी धाव घेतल्याने मोठा अनर्थ टळला. तब्बल सात तासाच्या परिश्रमानंतर आगीवर नियंत्रण मिळवता आले व आग इतरत्र पसरली नाही. या दुर्घटनेचा महसूल पथकाकडून sakali पंचनामा करण्यात आला. yawal शहरातील सातोद रस्त्यावर उर्दू शाळेच्या मागे संजय नंदलाल यादव व संदीप नंदलाल यादव या दूध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांचे गुराढोरांचे गोठे आहे. गोठ्याच्या समोरच त्यांनी तब्बल साडेचार लाख रुपये किमतीची कळबा कुट्टी साठवून ठेवली होती. तेव्हा साठवून ठेवलेल्या या कळबा कुट्टीला रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. हा प्रकार निदर्शनास आल्यावर तातडीने नगरपालिकेच्या अग्निशमन बंबाला बोलवण्यात आले. चालक शिवाजी पवार, फायरमन शाहरुख खाटीक यांनी रात्री दहा वाजेपासून ते पहाटे पाच वाजेपर्यंत या ठिकाणी परिश्रम घेत आग आटोक्यात आणली. ही आग इतर भागात पसरली नाही म्हणून मोठी दुर्घटना टळली. साडेचार लाखाचा कळबा कुट्टी यात जळून खाक झाला. sakali पंचनामा तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाधिकारी मीना तडवी, तलाठी ईश्वर कोडी, प्रदीप पाटील, ज्ञानेश्वर पाटील आदींच्या वतीने करण्यात आला. शेतकऱ्याचे या आगीत प्रचंड नुकसान झाल्यामुळे हळहळ व्यक्त केली जात आहे.
जसं पाणी मारायचं आहे तसं झालं जास्त दिसतंय.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal. yawal शहराच्या बाहेर शहरातील एकशे बत्तीस केव्हीएच्या सबस्टेशनवरून kingaon व चिंचोली येथील विद्युत उपकेंद्रासाठी उच्च दाबाचा पुरवठा करणाऱ्या तेहतीस केव्हीएचा कंडक्टर अर्थात तार तुटला आणि शहराबाहेरील अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्य मार्गावर तो कोसळला. सुदैवाने रस्त्यावर कोणीच नसल्याने मोठी दुर्घटना टळली. तार तुटल्याचे निदर्शनास आल्यानंतर अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक अर्धा तास थांबवण्यात आली होती. विद्युत पुरवठा खंडित केल्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली, तर तीन तासाच्या परिश्रमानंतर तार जोडणी केल्यानंतर पश्चिम भागातील विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात आला. yawal येथील सातोद रस्त्यावर एकशे बत्तीस केव्हीए सबस्टेशन आहे. तेथून ग्रामीण भागात विद्युत उपकेंद्रावर वीज पुरवठा करण्यासाठी तेहतीस केव्हीए उच्च दाबाच्या विद्युत वाहिनीवरून वीज पुरवठा केला जातो. यात आज sakali सव्वा दहा वाजेच्या सुमारास yawal शहराच्या बाहेर अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्य मार्गावरून जाणाऱ्या तेहतीस केव्हीएचे कंडक्टर तार तुटले. विद्युत प्रवाह सुरू असलेले तार रस्त्यावर कोसळले. सुदैवाने त्यावेळी रस्त्यावर कुठलेच वाहन नव्हते म्हणून मोठी दुर्घटना टळली. प्रचंड उच्च दाबाचा विद्युत पुरवठा सुरू असलेले तार रस्त्यावर कोसळल्याने नागरिक आणि प्रवासी भयभीत झाले. हा प्रकार निदर्शनास येताच दोन्ही बाजूने वाहतूक दक्षता म्हणून थांबवण्यात आली. काँग्रेसचे अशफाक शहा, धानोरा येथील पत्रकार प्रशांत सोनवणे आदींनी राज्य विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. तेव्हा घटनास्थळी तातडीने kingaon उपकेंद्राचे सहाय्यक अभियंता पंकज कांबळे, चिंचोली उपकेंद्राचे अभियंता समीर तडवी हे दाखल झाले. त्यांनी पाहणी करून वीज पुरवठा हा बंद केला आणि वाहतूक नंतर सुरळीत करण्यात आली. दोन्ही सहाय्यक अभियंत्याच्या देखरेखीत पुन्हा तेहतीस केव्हीएची विद्युत तार जोडणी करण्यात आली व तीन तासानंतर दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांनी yawal तालुक्यातील पश्चिम भागातील kingaon आणि चिंचोली परिसरातील वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला. प्रचंड वर्दळीचा हा अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्ग असून तार तुटल्याचे निदर्शनास आल्याने नागरिकांनी तातडीने वाहतूक थांबवली, अन्यथा या ठिकाणी प्राणहानी झाली असती. सुदैवाने तार तुटल्याने तात्काळ निदर्शनास आल्याने मोठी दुर्घटना टाळता आली.
ओ वो साइड का ट्रैफिक इधर कर लो भैया, गाड़ी वाहन इधर कर लो, एक साइड चालू रखो इनको आने के लिए. अभी अभी बंद नहीं हुआ क्या? नहीं नहीं करेंगे उसके बाद में.
अरे आठ दस फोन कर दिया मैंने इलेक्ट्रिसिटी वालों को.
sakali या गावात एका एक्कावन्न वर्षीय इसमाला कल्याण मटका जुगार खेळवताना पोलिसांच्या पथकाने पकडले आहे. त्याच्याकडून रोख रक्कम आणि सट्टा जुगार खेळवण्याचे साहित्य जप्त करून त्याच्याविरुद्ध yawal police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. sakali तालुका yawal या गावातील मुख्य चौकात असलेल्या एका टपरीच्या आडोशाला रसूल पिंजारी एक्कावन्न वर्ष वय हा इसम सट्टा जुगार खेळवत असताना पोलिसांच्या पथकाला मिळून आला. तो कल्याण मटका नामक सट्टा जुगार खेळत होता. तेव्हा त्याच्याकडून चारशे रुपयाची रोख रक्कम आणि सट्टा जुगार खेळवण्याचे साधने पोलिसांच्या पथकाने जप्त केले आहे व त्याच्याविरुद्ध yawal police ठाण्यात हवालदार योगेश खोंडे यांच्या फिर्यादीवरून मुंबई जुगार ॲक्ट कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सिकंदर तडवी करीत आहे. सांगवी बुद्रुक येथील एका पंचेचाळीस वर्षीय शेतकऱ्याला एकाने रस्त्यात थांबवून तुला मी शेती करूच देणार नाही, तुझ्या शेती पिकाचे नुकसान करीन अशी धमकी दिली. तेव्हा पंचेचाळीस वर्षीय या शेतकऱ्याने एकाविरुद्ध yawal police ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. सांगवी बुद्रुक तालुका yawal येथील शेतकरी हिरामन पोपट नेमाळे वय पंचेचाळीस हे डोंगरकठोरा सांगवी रस्त्यावर होते. तेव्हा त्या ठिकाणी त्यांच्याकडे सुहास पाटील नामक व्यक्ती आली आणि त्याने सांगितले की तुम्ही या भागात शेती करू नका, तुम्ही जर शेती केली तर मी तुम्हाला बघून घेईल आणि तुमच्या शेतपिकाचे नुकसान करेल. तेव्हा त्याने ही धमकी दिली म्हणून हिरामन नेमाळे यांनी थेट yawal police ठाणे गाठले आणि yawal police ठाण्यात सुहास पाटील यांच्या विरुद्ध शेत पिकाचे नुकसान करीन, तुम्हाला बघून घेईल, तुम्ही शेती कशी करता अशी धमकी दिली आणि शिवीगाळ केली म्हणून तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal शहरातील मेन रोडावरील श्री दत्त मंदिरात श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या मंदिरात सकाळपासूनच दर्शनाकरिता भाविक भक्तांनी गर्दी केली होती. मोठ्या उत्साहात मंदिरात मंदिर संस्थांच्या वतीने दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आला. yawal शहरात मेन रोडावर I D B I बँकेच्या जवळ श्री दत्त मंदिर आहे. या मंदिर संस्थांकडून दोन दिवसीय श्री दत्त जयंतीच्या कार्यक्रमाला मंगळवारी सुरुवात झाली. सकाळी महाअभिषेक व आरती व सायंकाळी कीर्तनकार महाराजांचे कीर्तन या ठिकाणी पार पडले. संपूर्ण धार्मिक विधी पुरोहित सुशील कुमार नारायण नागराज, संजय श्यामकांत नाईक, अथर्व नागराज, प्रथमेश नागराज यांनी विधिवत पार पडला. तर या ठिकाणी सकाळपासूनच भाविक भक्तांची श्री दत्तांच्या दर्शनाकरिता गर्दी होती. तर या मंदिरात आता संपूर्ण दोन दिवसीय कार्यक्रम बुधवारी समारोप करण्यात आला. बुधवारी या ठिकाणी महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. मोठ्या उत्साहात श्री दत्त मंदिर देवस्थानाच्या वतीने श्री दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आला. मनवेल या गावात श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्त एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात मोठ्या उत्साहात आरती झाली. त्यानंतर भाविक भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली. तर या संपूर्ण धार्मिक कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. मनवेल तालुका yawal या गावात दत्त जयंतीनिमित्त एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी सात वाजता आरती करण्यात आली. कन्वरलाल जाधव, मनीषा जाधव या दाम्पत्याच्या हस्ते महाअभिषेक आणि पूजापाठ संपूर्णपणे पार पडला. त्यानंतर दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले आणि आलेल्या सर्व भाविक भक्तांना मोठ्या उत्साहात या ठिकाणी महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. मोठ्या उत्साहात मनवेल या गावात श्री दत्त जयंती साजरी करण्यात आली.
चरणकमलभ्यो इठून गवाधो चरणकमलभ्यो मंत्रपुष्पांजलिं हम समर्पयामि. ठेवून द्या. नमस्कार प्रार्थना हा पूर्वकम नमस्कारम करोमि. एक पळभर पाण्यात आपला सोडून द्या आणि या पूजा स्थापित प्रणदत्तुभ्यो नमो नमः प्रियंतः नमः. आता काय करा, एक एक फुल लेवानु कुंकू आठ नवे पुढं आणि पश्चिम हरि ओम भुव सूर्याय नमः. सूर्यमः आवयामि स्थापयामि पूजयामि. ओम इमन्य देव असपत्न्यागं महते क्षेत्राय महते ज्येष्ठाय महते ज्ञान इंद्रसेन्द्रियाय ओम भुव सोमाय नमः। सोमं आवाहयामि स्थापयामि पूजयामि। हरि ओम अग्निर्वृताः देवा ककत्पतिं पृथिव्याम् अपागं रेतागं सजन्वति। ओम भुव भौमाय नमः। भुवं आवाहयामि स्थापयामि पूजयामि। त्रिंगलाक्षम्यं रूपोणाम।
yawal येथील श्री तारकेश्वर महादेव मंदिरात सुरू असलेल्या अखंड ओम नमः शिवाय जपाची मोठ्या उत्साहात सांगता करण्यात आली. सांगता झाल्यानंतर भाविक भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. yawal शहरात हडकाई खडकाई नदीच्या काठी श्री तारकेश्वर महादेव मंदिर आहे. या मंदिरामध्ये दिनांक वीस डिसेंबरपासून अखंड ओम नमः शिवाय जपाची सुरुवात झाली होती. या अखंड ओम नमः शिवाय जपाची सांगता मोठ्या उत्साहात आज पार पडली. त्यानंतर मंदिरात मोठ्या भाविक भक्तांच्या उपस्थितीत अखंड मंत्रोच्चाराचा जप करण्यात आला आणि दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. यानंतर सकाळपासूनच भाविक भक्तांनी दर्शनासाठी मंदिरात गर्दी केली होती. दर्शनाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर हर हर महादेवाचा गजर आणि जय जयकार करून महाआरती पार पडली आणि महादेवाच्या पिंडावर अभिषेक करण्यात आले. त्यानंतर मंदिरासमोरील बगीचात भाविक भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. मोठ्या उत्साहात yawal शहरातील तारकेश्वर महादेव मंदिरात अखंड ओम नमः शिवाय नाम जपाची सांगता करून भाविक भक्तांमध्ये महाप्रसादाचे वितरण करण्यात आले.
हर महादेव, हर महादेव.
जय महादेव बाबा.
हरिओम.
राम राम.
मावशी पीठ नेताय का?
आम्ही तिकडे बारेवाड्यात राहतो. आणणारे पाहिजे.
उद्याच्या दिवशी घेऊन ये जा नऊ दहा अकरा पर्यंत.
चालेल.
हा बरं.
yawal शहरात शेख कुटुंबामध्ये एक आदर्श विवाह पार पडला. शेख कुटुंबामध्ये साखरपुड्याच्या कार्यक्रमाचे आयोजन होते, मात्र छोटेखानी या कार्यक्रमातच आपण निकाह का करू नये असा प्रस्ताव मांडण्यात आला आणि दोन्ही कुटुंबाची सहमती झाल्यानंतर शेख कुटुंबामध्ये साखरपुड्यातच निकाह पार पडला आणि समाजापुढे त्यांनी एक आदर्श ठेवला. yawal शहरातील शेख नसीर शेख हाफिज यांची मुलगी मेहजबीन शेख नसीर यांचा साखरपुडा सुरत शहरातील शेख शगीर शेख हाफिज यांचा मुलगा शेख रेहान शेख सगीर यांच्यासोबत पार पडत होता. yawal शहरातील विस्तारित भागात हा साखरपुडा पार पडत असताना दोन्ही शेख कुटुंबातील मान्यवरांनी एकत्र येऊन आपण साखरपुड्यातच विवाह का करू नये असा प्रस्ताव मांडला. तेव्हा या प्रस्तावाला दोघं कुटुंबांनी सहमती दर्शवली आणि साखरपुड्यातच निकाह हा पार पाडण्यात आला. शेख नसीर शेख हाफिज यांची मुलगी मेहजबीन शेख आणि गुजरात राज्यातील सुरत येथील रहिवासी शेख सगीर यांचा मुलगा शेख रेहान या दोघांचा एक सुंदर असा छोटेखानी विवाह समारंभ पार पडला आणि शेख कुटुंबाने समाजापुढे साखरपुड्यातच विवाह करून एक आदर्श ठेवला. तेव्हा या दाम्पत्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.
अरे यार नाराज मत करो रेहान भाई, ओ रेहान भाई, ओ रेहान भाई,
दो सौ हजार।
अरे अरे भाई दो सौ दियो ना भाई, ओ रेहान भाई,
ज्यादा दे दिए।
दो सौ दो ना, दो सौ दो। अरे भाई दियो दो सौ, अरे रेहान भाई।
हजार।
अज़वाज मुतहरात जो होने जा रहे हैं, जो ज़ौजियत के बंधन में ये लड़की बंधने जा रही है, इसमें मज़ीद बरकत और अपनी रहमतें नाजिल फरमाई। और आप तमाम दोनों तरफैन, दोनों जानिब के रिश्तेदारों के मशवरे, दुल्हन के वालिदैन और उनके अइज़्ज़ा व अकरबा के मशवरे से आज की ये जो रस्म मंगनी आप तमाम के सामने अदा होने जा रही थी, इसको निकाह में तब्दील करने का कामयाब इरादा, कामयाब फैसला किया गया। और ये जो मंगनी की रस्म होने वाली थी, इसको अल्लाह रब्बुल इज़्ज़त के करम, फजल और रहमतों से और हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के फजल करम से इसको निकाह में तब्दील किया गया। और अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने इन दोनों जो है दूल्हा दुल्हन, जैसा कि आप तमाम के सामने मैं नाम पेश कर चुका हूँ कि महजबीन शेख नसीर, ये शेख नासिर हाफिज़ साहब की दुख्तर नेक अख्तर है, और जनाब शेख सगीर हाफिज़ जो सूरत से तशरीफ़ लाए थे, मंगनी के इरादे से आप आने वाले थे, लेकिन दोनों के माबैन एक बातचीत हुई और एक मिसाली निकाह बनाने का आप तमाम का इरादा हुआ। और अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सदक़े तुफ़ैल में इस कोशिश को कबूल किया और इस मंगनी को निकाह में तब्दील करने का अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने इनके दिलों में ये बात डाली। और शेख रेहान सगीर और महजबीन शेख न, शेख रेहान सगीर और महजबीन शेख नसीर, इन दोनों के दरमियान में ये निकाह की रस्म अदा करने का शर्फ हमारे जनाब ख्वाजा मस्जिद के ख़तीब व इमाम हजरत यहाँ पर तशरीफ फरमाए. मैं गुजारिश करता हूँ कि आप तमाम की गवाही में, शहादत में ये रस्म मंगनी को निकाह की कार्रवाई में तब्दील करें. अल्लाह रब्बुल इज्जत से दुआ है कि आप तमाम की आमद को खैर और बरकत का बाइस बनाए और इस निकाह में अपनी खुसूसी मगफिरत, खुसूसी रहमतें और खुसूसी दुआएं अल्लाह ताला इसमें शामिल फरमाए. अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. इस निकाह में कुछ तोहफे तहाइफ दोनों जानिब से यहाँ पर आप तमाम के सामने पेश.